नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Saswad नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 रणसंग्राम सध्या सुरू आहे आणि प्रचाराच्या तोफा धडाडताना दिसत आहेत. आत्ता जर बघितलं तर नवनवीन मुद्दे पुन्हा एकदा चर्चेत येत आहेत आणि आता प्रतिक्रिया उमटत आहेत. माझ्यासोबत आहे संजय टिळेकरजी, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की नेमकं ही जी सासवड नगर परिषदेची निवडणूक आहे, या यंदाच्या निवडणुकीची खासियत काय आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय आता माजी आमदार संजय जगताप यांच्या भाजप प्रवेशानंतरची ही पहिलीच सासवड नगर परिषदेची निवडणूक आहे. एकंदरीत या निवडणुकीकडे कसं बघताय?
अतिशय चांगलं प्रकारचं सरांसाठीचं वातावरण आहे. आदरणीय कैलासवासी सहकार महर्षी श्री चंदूकाका जगताप यांनी आमचेही आजोबा सासवड नगरपालिकेचे सर्वात पहिले नगराध्यक्ष होते मामा टिळेकर, यांनी जर पाया खोदला असेल तर काकांनी सर्व त्यांच्या ताकदीनिशी सासवड शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तो पूर्णपणे ती इमारत उभी केली आणि त्या इमारतीवरती आदरणीय आमदार साहेब चेअरमनजी, आमचे मार्गदर्शक संजयजी जगताप यांनी त्याच्यावर जो सुवर्ण मुलामा लावला आहे आणि ह्याच सगळ्या गोष्टींचं आज संपूर्ण सासवड नगरीमध्ये चर्चा आहे. आणि माझी तर सर्व नागरिकांना याद्वारे अशी विनंती राहील की आता येऊ घातलेलं विमानतळ असेल किंवा आत्ताच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सासवड शहरामध्ये किंवा किंबहुना पुरंदर तालुक्यामध्ये जी IT पार्कची संकल्पना मांडलेली आहे, हिंजवडीच्या धर्तीवरतीच आपल्या पुरंदरमध्ये IT पार्कसुद्धा होणार आहे. बहुधा मेट्रो पण येवलेवाडीपर्यंत आलेली आहे, ती सासवडपर्यंत येऊ शकते, कारण की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी सरांना चांगल्या प्रकारचं पाठबळ देण्याचं काम या पुरंदरच्या तालुक्यावरती आपली कृपादृष्टी दाखवलेली आहे. आमचे बंधू खालीच कोंढव्यामध्ये आमदार योगेश अण्णा टिळेकरजी हे सुद्धा त्यांचंही या आपल्या तालुक्याचे ते प्रभारी आहेत. अशा पद्धतीने सगळ्या चांगल्या प्रकारचं वातावरण असताना परंतु काही कलुषित मंडळी, थापाडे मंडळ जे म्हणतो आपण, तर ते काही कोणाचे फोटो वगैरे काही व्हायरल करून कोणाचे प्रवेश इकडं झाले तिकडं झाले अशा प्रकारचं मन विचलित करण्याचा जो एक कलमी त्यांना पूर्वीपासूनची ती सवयच आहे आणि त्या पद्धतीने ते त्यांचं राजकारण करत आहे. परंतु काकांनी दिलेले संस्कार, आदरणीय संजय जगताप यांचा झंझावात हे कुणीही रोखू शकत नाही. सासवडकर नागरिक एक आपल्या गावकरी गावगाडा जो असतो तो पूर्णपणे गावकऱ्यांनी झाकायचा असतो. कुणीही बाहेरच्याला येऊन आपल्या गावाचा कारभार त्याच्या हातात द्यायचा नसतो. हे आपण अगदी लहानपणापासून कॅप्टन आपला आपलाच असावा आणि त्याच्या मागं सर्वांनी जावं. आणि सरांबद्दल सांगायचं म्हटलं तर सर्वांना शोषित वंचित कष्टकरी सर्वांना सोबत घेऊन जाणारा तरुण आणि ज्याच्याकडे एक चांगली सासवड नगरीसाठी किंवा किंबहुना पुरंदर तालुक्यासाठी, हवेलीसाठी एक चांगली मोठी दूरदृष्टी आहे आणि तो त्या दूरदृष्टीचा वापर करून उद्याचा पुरंदर निश्चितच चांगला असेल. नाहीतर आपण पाहत आहात की आता पुरंदरमधली वस्तुस्थिती अशी आहे की काही लोकांनी दहशतीच्या जोरावरती जे ऐतिहासिक आपण शिवशंभूंचं पवित्र स्थळ असलेलं पुरंदर सासवड, संत ज्ञानेश्वरांचे धाकटे बंधू ते सोपानदेव यांच्या समाधीने पावित्र्य झालेलं, महात्मा फुल्यांचं, उमाजी नायकांचं, या सगळ्यांचं आपण शौर्य इतिहास सर्व सांगत असताना आज त्या सासवडला गुन्हेगारीची पार्श्वभूमी देऊन बदनाम करण्याचा कुटील डाव ह्या लोकांनी लावलेला आहे. तो नागरिकांच्या पूर्णपणे लक्षात आहे. यांच्या भुलतापांना कोणीही बळी पडणार नाही आणि इथून पुढच्या ह्याच्यामध्ये सगळे पूर्णपणे कमळाच्या चिन्हावरती जेवढेही उमेदवार आणि आमच्या मातोश्री आनंदी काकी जगताप या मताधिक्याने विजयी होतील, हीच आता सर्वांच्या मनात आहे.
की म्हणजे काही सोशल मीडियावरती याचा प्रवेश, या कार्यकर्त्याचा, या पदाधिकाऱ्याचा दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश झाला आहे, अशा जे काही पोस्ट पडतायत, तुमच्या बाबतीतही काल परवा एक पोस्ट पडल्याचं दिसून आलं. एक पोस्ट व्हायरल होती, ती तुमचा एक फोटो सोशल मीडियामध्ये व्हायरल केला जातोय. खरंच तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय का? मला तुमच्या इथं तर कमळाचं चिन्ह दिसतंय.
जोपर्यंत आदरणीय आमचे आणि संजयजी जगताप, चंदू माननीय कैलासवासी सहकारमहर्षी चंदू काका जगताप हे आम्हाला पितृतुल्य असल्यासारखे होते. आनंदी काकी ह्या आमच्या आईसाहेब आहेत आणि असं कोणाच्या बोलण्यावरून कुणी फोटो टाकले म्हणून आणि मी थोडं बहुत राजकारण आहे हे की थोडी नाराजी, आणि नाराज हा आपल्याच माणसावर होऊ शकतो आणि त्यांनी शब्द दिलेले आहेत आणि त्या किंबहुना काही आणखीन आमच्यासाठी त्यांच्या मनात वेगळं आणखीन चांगलं मोठं काहीतरी करण्याची भावना असावी म्हणून जे काही गोष्टीसाठी आम्हाला थांबवलं असेल तर त्यात बिलकुलही आता कसली नाराजी राहिलेली नाही. परंतु ह्या सोशल मीडियावरती हे जुने पुणे कुठले तरी फोटो काढून हे यांचं तापाड्यांचं हे पहिल्यापासूनचंच राजकारण आहे आणि ते सर्व तालुका जाणतो.
तुम्ही आता उल्लेख केला बोलताना की तुमचे आजोबा हे सासवडचे नगराध्यक्ष होते. आता गेली 4 वर्ष सासवड नगर परिषदेचा कारभार हा प्रशासक म्हणजेच मुख्याधिकाऱ्याच्या अखत्यारीत आहे.
बरोबर.
4 वर्षाच्या मुख्याधिकाऱ्यांच्या कारभारातील सासवड नगर परिषद आणि त्या अगोदरची सासवड नगर परिषद, काय फरक जाणवतो?
हे पहा, 3 वेळा सासवड नगरपालिकेला पूर्ण भारतामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये मानांकन मिळालेलं आहे. त्याचा आपण सर्व पुरंदरवासियांनी, सासवडवासियांनी जल्लोष साजरा केलेला आहे आणि हेच त्याचं प्रतीक आहे. सासवडचा पूर्वीचा चेहरा मोहरा आणि आत्ताचा प्रशासकां आल्यानंतर 4.5 वर्षात पूर्णपणे काही बरीचशी कामं सर्व रखडलेली आहेत. शहरामधील काही समस्या असतील याच्यावरती कुणीच आवाज उठवलेला नाही, परंतु ज्या ज्या वेळेस आमदार संजय जगताप यांना ह्या समस्या सर्व नागरिकांनी सांगितल्या, त्यांनी त्या तीव्रतेने तितक्याच आंदोलनं करून मुख्याधिकाऱ्यांच्या पर्यंत त्या बाबी मांडल्या आणि त्यांच्या याच्यानुसार त्या सर्व समस्यांचं निवारण करण्याचं काम आज देखील ते करतायत. आत्ता मी रात्रीच आमदारांसाहेबांसोबत आम्ही कोपरा सभांमध्ये सामील होतो, तर अतिशय सुंदर असा प्रतिसाद आहे. कुठेही काही कुणी मनात कसल्या शंका कुशंका निर्माण करू नयेत आणि विरोधकांच्या ह्या खोट्या प्रचाराला अजिबात कुणी बळी पडू नये.
धन्यवाद.